नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, मागील वर्षी ठरवलेले पण तसेच राहिलेले संकल्प नव्या वर्षी तरी पूर्ण करायचे असे आपण पुन्हा ठरवत असतो. नवी स्वप्न पाहत असतो, नव्या आकांक्षा मनी बाळगत असतो. नाविन्याचा ध्यास घेत सकारात्मक विचार करत नव्या उमेदीने आपण करत असतो स्वागत नव्या वर्षाचे. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. पाहता पाहता दिवस उडाले अन वर्ष जुने ते निघून गेले. पाहता पाहता दिवस उडाले अन वर्ष जुने ते निघून गेले. ठरवले होते बरेच काही, वेळेविना ते तसेच राहिले. पाहता पाहता दिवस उडाले अन वर्ष जुने ते निघून गेले. ठरवले होते बरेच काही, वेळेविना ते तसेच राहिले. काय हरवले काय गवसले, गतवर्षाचे हिशेब केले. काय हरवले काय गवसले, गतवर्षाचे हिशेब केले. कधी वाटले व्यर्थच सारे, पण गतवर्षाने खूप शिकवले. काय हरवले काय गवसले, गतवर्षाचे हिशेब केले. कधी वाटले व्यर्थच सारे, पण गतवर्षाने खूप शिकवले. कधी ओठांवर हसू उमटले, कधी लोचनी अश्रू दाटले. कधी ओठांवर हसू उमटले, कधी लोचनी अश्रू दाटले. कधी जिव्हाळा खूप भेटला, कधी मतलबी लोक भेटले. कधी ओठांवर हसू उमटले, कधी लोचनी अश्रू दाटले. कधी जिव्हाळा खूप मिळाला, कधी मतलबी लोक भेटले. खूप होते मनी पेरले, पूर्ण संकल्प नाहीच झाले. खूप होते मनी पेरले, पूर्ण संकल्प नाहीच झाले. यादी काढली जुनीच होती, नवे वर्ष ती पाहून हसले. खूप होते मनी पेरले, पूर्ण संकल्प नाहीच झाले. यादी काढली जुनीच होती, नवे वर्ष ती पाहून हसले. वर्ष नवे हसरे अवतरले, पहाट घेऊन दिनकर आले. वर्ष नवे हसरे अवतरले, पहाट घेऊन दिनकर आले. नवीन आशा नव्या उमेदी, स्वागतास मन आतुर झाले. वर्ष नवे हसरे अवतरले, पहाट घेऊन दिनकर आले. नवीन आशा नव्या उमेदी, स्वागतास मन आतुर झाले. नवीन आशा नव्या उमेदी, स्वागतास मन आतुर झाले.
मित्रांनो, तुम्ही नव्या वर्षी कोणते संकल्प करताय? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.